नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी माण खटाव विधानसभा मतदारसंघामधील वेगवेगळ्या गावांमध्ये फिरत आहे. मी आता आलेलो आहे येरळवाडी या गावामध्ये. या ठिकाणी मला एक गृहस्थ भेटलेले आहेत. हे गृहस्थ जे आहेत ते Jaykumar Gore यांचे पहिले सच्चे कार्यकर्ते. 15 वर्षापूर्वी Jaykumar Gore यांना या कार्यकर्त्यांनी या गावामध्ये रुजवलं आणि Jaykumar Gore अशाच कार्यकर्त्यांच्या बळावर Jaykumar Gore पुढे मोठे झाले आणि जयकुमार गोरेंनी असे कार्यकर्ते घडवले. हे एक त्यांनी घडवलेला एक चांगलं कार्यकर्ता आहे. या कार्यकर्त्यासोबत मी गप्पा मारणार आहे. खरं तर मला ह्यांची इंटरव्ह्यू घ्यायची इच्छा नव्हती, परंतु त्यांनी फार जिद्द केली की नाही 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 नाही, माझी मुलाखत घ्या, कारण जयकुमार गोरेंसोबत मी काम केलेलं आहे, त्यांच्याविषयी त्यांना काहीतरी बरंच सांगायचं आहे. आणि ही जी अशी लोक असतात ना, ती खरं बोलतात. अनेकदा जी शिकली सवरली लोक असतात बऱ्याचदा खोटं बोलण्याची शक्यता जास्त असते, पण हे अशी जे लोक आहेत, ज्या अवस्थेत ते आहेत, त्या अशा अवस्थेतले लोक हे खरं बोलत असतात. आणि म्हणून मी शेवटी त्यांची मुलाखत नाईलाजाने घ्यायला तयार झालोय, कारण त्यांना त्यांचा जो लाडका आमदार आहे, म्हणजे होतंय पूर्वी लाडके आमदार, तर त्यांच्याविषयी त्यांना बरंच काय काय सांगायचं आहे. तर काका, पहिलं तुमचं नाव, बंधू, तुम्ही माझे थोरले बंधू आहात, तुम्ही माझं नाव, तुमचं नाव मला सांगा.
मानाय जाधव.
मानाजी जाधव. तर मानाजी जाधव, मला सांगा की Jaykumar Gorena तुम्ही पहिल्यांदा इथं गावात आणलं कधी 15-20 वर्षापूर्वी, तर ते कसं आणलं ती स्टोरी सांगा सगळी.
आणलं. हो. सगळं मी ज्या वेळेला त्यांचं नाव लय मोठं झालं होतं.
बर, त्यावेळी हा
कुणाचं त्या वेळेला म्हणजे नवीनच होतं ती.
हा, पण नाव झालं होतं.
हा, नाव झालं होतं आपलं, आमचं पण प्रेम त्यांच्याविषयी झालं जागृत
हम्म. हम्म.
की त्यांच्याविषयी
हम्म. हम्म.
म्हणलं काय पण नाही, तन मनानं झटायचं त्यांच्यासाठी.
बर, जयाभावासाठी.
हा, जयाभावासाठी.
बर,
पण त्यांनी परत ठेवलं नाही आपली काय किंमत.
नाही, बर, हां बोला तुम्ही.
त्यांनी परत आपली किंमत ठेवली नाही.
का, काय झालं असं?
नाही ठेवली.
काय झालं?
झाला तर त्यांचं त्यांनाच माहिती.
बरं, मग पहिल्यांदा त्यावेळी जे इलेक्शन झालं त्यावेळी काय त्यांचे कार्यकर्ते इथं कोण कोण होते? तुम्ही अजून कोण कोण कार्यकर्ते होते?
भरपूर होते कार्यकर्ते.
पहिला कार्यकर्ता कोण?
मी.
जयकुमार गोरेचा पहिला कार्यकर्ता तुम्ही?
हा, पहिला कार्यकर्ता मी.
बर, पण लय जीव लावला असेल ना त्यांनी त्यावेळी पहिला कार्यकर्ता म्हणून.
हा हा हा, इथं गावात मी घेऊन आलो त्यांना, जयाभाऊसनी.
तुम्ही घेऊन आला होता इथं गावात? काय? बर, काय काय केलं इथं गावात आणल्यानंतर?
त्यांनी खंडोबाच्या मंदिराला तिथं म्हणजे निधी दिला आम्हासनी.
बर.
परत
हं. हं.
खंडोबाच्या मंदिरात तिथं आमासनी गणपतीला पैसे दिलं होतं त्यांनी.
बर. पहिल्यांदा?
हां, पहिल्यांदा.
बर. <clears throat> त्यानंतर
नाही, तसं वाईट त्यांनी केलं नाही, चांगलं पण केलं त्यांनी.
केलं, बरोबर.
हां.
हा, पण मग आता तुम्ही
आणि परत जी आमदारकीच्या निवडणुका झाल्या का, त्याच्यात त्यांनी आमासनी काय सहकार्य केलं नाही.
हां. बर, तुम्ही काहीतरी टेबल लावला होता म्हणला मग अशी निवडणुकीत पहिला टेबल.
हो, मी लावलं होतं की टेबल. हो.
मग इथं गावातले जे जुने कार्यकर्ते असतील ते वैतागले असतील, इथं असं लावायचं नाही.
हो, पहिला टेबल. कशाला कोण काय म्हणते तो.
तुम्ही डेअरिंग केलं त्यावेळी.
डेअरिंग आपण करून लावला होता टेबल.
टेबल. आणि किती मतं काढली त्यावेळी पहिल्याच निवडणुकीत?
पहिल्या निवडणुकीला 53 मतं पडली होती आमासनी.
बर, म्हणजे कमी होती पण काढली ती.
हम्म.
बर, मग त्यानंतर किती वर्ष तुम्ही जयाभाऊंबरोबर होता?
आता 15 वर्ष होती की.
बर, 15 वर्ष होता.
15 वर्ष.
मग आता का वाईट बोलताय त्याच्याविषयी?
तिने नाही, आपली इच्छाच नाही आता जया भाऊची.
का, काय झालं काय ते तरी सांगा.
अहो, आमासनी काय फायदा पण नाही काय केला आमचा.
बर. हां.
केला का काय?
बर.
हा.
काय करायला पाहिजे होतं तुम्हाला वाटतंय?
अहो, मला का आम्ही लेकरागत तुमच्या संग राहिलो.
नोकरी बरोबर.
हा, राहिलो का नाही?
हो.
मग लेकरागत आम्हाला सांभाळायला पाहिजे होतं तुम्ही.
बरोबर.
सांभाळायला पाहिजे होतं.
बरोबर.
माझं दाजी कुठलं आपलं मार्डीज.
बर.
मग ती सुद्धा सगळी मागं होती जयाभाऊ संघ.
बर. बर.
मग त्यांनासनी पण सपोर्ट केला नाही, आम्हाला पण केला नाही.
बर. सपोर्ट म्हणजे काय, किमान तुमचं घर चालण्यापुरतं नोकरी, रोजीरोटी काहीतरी द्यायला पाहिजे आहे का नाही? रोजगार, हां, रोजगार
इकडं आहे का? हा हा, रोजगारापुरतं काहीतरी आम्हाला साधन हं.
द्यायला पाहिजे होतं. बर, मग नाही दिलं. मग तुम्ही कार्यकर्ता असून तुम्हाला नाही दिलं तर मग बाकीच्या पोरांना तर काय करत असतील ते?
नाही दिले. लय ही करत असेल दादागिरी.
होय का? दादागिरी करतात?
मग मग का,
काय करतात?
लय दादागिरी.
हां, मग आता तुम्ही त्यांना सोडल्यानंतर तुमच्यावर बी दादागिरी झालीच असेल की?
कोण आमच्या पण झाली की.
हां.
त्याचा भाव आहे का अंकुश गोरे, त्यानं माझ्यावर लय ही केलं, भाषा रगील.
हां. हो. हां. काय बोलले अंकुश गोरे?
लय भाषा रगील केली होती मला.
बर, का ते का?
मला चल ऑफिसमधनं इथनं बाहेर हो, चल चल बाहेर हो म्हणला.
अरे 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 अरे, कुठल्या ऑफिसमध्ये तुम्ही भेटायला गेला होता होय?
हम्म. हो.
पण तुम्ही असं कदाचित पिऊन गेला म्हणून चिडले असतील. पिला होता का त्यावेळी?
नाही, दारू पिली होती मी.
हां.
इकडं आहे का, पिलो म्हणून काय आम्ही नालायक झालो नाही.
हां. नाही, बरोबर आहे.
हम्म.
हो, म्हणजे तुम्ही काय वाईट बोलला नसाल.
वाईट कशाला बोलतोय तेव्हा.
बर, नाही तुम्ही तर व्यवस्थित बोलताय, माझ्या तर किती चांगलं बोलताय.
हम्म. चांगलंच बोलत गेलो होतो आपण.
बर,
आता ह्या वेळेला द्यायचं निवडून Prabhakar Deshmukh.
अहो पण ते तुम्ही तर कार्यकर्ते जयकुमार गोरेंचे आहात. जयकुमार गोरेंनी तुम्हाला घडवलंय.
नाही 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 नाही, Jaykumar Gore गेला तिकडे याच्यावर
मग काय? बरं, ज्या कशावर गेला?
बटीव ह्याच्या बटीव,
कसल्या भट्टीवर?
आपलं इट बटीव, आपल्याला नाही निवडून द्यायचं त्याला.
नाही देणार.
हम्म.
पण आता जयकुमार गोरेंबरोबर तुम्ही सुरुवातीला काम केलं, त्यावेळी तुम्ही दारू पित होता का?
हो पेत.
नाही, सुरुवातीला.
हा पेत होती की.
बर, मग तुम्ही दारू पिताय म्हणून ते नाराज झाले असतील.
हम्म.
हा,
हा दारू पिताय म्हणून कशाला नाराज होत?
का दारू पिताय म्हणून कार्यकर्ते बनवलं?
हा
तुम्ही दारू पिता म्हणून कार्यकर्ते बनवलं का त्यांनी?
हा आमासनी त्यावेळेला.
अच्छा, मग ते तुम्हाला कधी असे म्हणले असतील की बाबा दारू पीत जाऊ नको, मी तुझं सगळं भलं कर, कधीच नाही बोलले?
नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही,
घरच्यांची वगैरे तुमच्या कधी बोलले का कधी?
कधीच नाही.
म्हणजे त्यांनी तुम्हाला असं तुमची दारू सुटावी म्हणून?
म्या शेकडाय का म्या त्याच्या पायात माझ्या बाप माझा वाईट झाला.
अरे अरे, का
माझा बाप त्याच्या पाय, त्या जयकुमार गोरेच्यासाठी.
का वाईट झाले ते? का त्याच्या म्हणजे काय झालं? तुम्ही त्यांचं काम करता म्हणून?
इकडं आहे का माझा पप्पा, माझा बाप राष्ट्रवादीचं कार्यकर्ता,
हां हां, बर,
माझं शरद पवाराला मानणार माझं पप्पा.
हां, बर, हो,
मग त्यानं मला
हं, हं, हां
माझ्याविषयी लई केलं गद्दारी त्यानं.
हां, होय का?
हो.
आता मला सांगा, तुम्ही जयकुमार गोरेंना इथं आणलं, त्यांना रुजवलं, तर त्यांनी तुमची दारू सुटावी म्हणून कुठल्या डॉक्टरकडे घेऊन गेले का?
नाही नाही,
कुठल्या औषध देण्यासाठी काय प्रयत्न केला?
कशाला कोण जाते घेऊन,
तुम्हाला नाही नेलं त्यांनी? समजा त्यांनी नेलं असतं तर सुटले असते का आतापर्यंत दारू?
कशाला सुटली असती,
नाही नाही, डॉक्टरकडे नेल्यानंतर समजून सांगितल्यानंतर लहान तुमच्यासारख्या तुमचा लहान बाळासारखा सांभाळ केला असता तर सांग, म्हणजे सोडायचीच नाही तुम्हाला.
कशाला सुटले, कशाला सुटली असती तेव्हा. आ आपण त्यो नालायक माणूस आहे त्यो
बर, अहो पण ते आमदार आहे हो, तुम्ही आमदारांना नालायक म्हणताय.
Jaykumar Gore. नीट मग आहेच.
3 वर्ष 3 टर्म काय नालायकपणा केला?
हा त्यानं काय आमच्यासाठी केलं त्याने?
काय नालायकपणा? ते म्हणतात पाणी आणलंय.
कशाला पाणी? अरे तीन म्हणावं पाणी पाणी आणलं, पाणी आणले तीनदा म्हणावं आहे कशाला पाणी होय.
ओय, आज शिव्या देऊ नका, शिव्या देऊ नका, शिव्या द्यायचे नाही, लक्षात घ्या. आई बहिणी, ते आईची काही चूक आहे का त्यांच्या? ते बिचारी आता स्वर्गात असेल. आईचं नाव, आई बहिणीचं बिलकुल नाव नाही घ्यायचं, लक्षात ठेवा.
मग शेकडाय का मग पाणी आणले, पाणी आणलं बोंबलू नको तीनदा म्हणावं,
हा
म्हणावं इज्जत घालवून घेऊ नको तू.
हा, बर,
हां
बर.
कशा पाय बोंबाल तूच म्हणाव तीनदा.
पण त्यावेळी ज्यावेळी तुम्ही सुरुवातीला ज्या भावना इथं घेऊन आला त्यावेळी असं एकदम कार्यकर्ते असं मी कसं एकदम स्वच्छ कपड्यात आहे असं असाल ना त्यावेळी?
हो, एक नंबर मी त्यावेळेला.
आहे का नाही?
हो,
म्हणजे दारू पिऊन असं कुठं बाहेर पडत नसाल त्यावेळी?
दारू पिऊनच होतो.
बाहेर नसाल ना, घरात पित असाल, घरात बसत असाल का फक्त बाहेर पडायचा?
नाही पडायचो की बाहेर.
बाहेर बी पडायचा. हा, मग असं असताना जयकुमार गोरेंनी तुम्हाला बनवलं कसं काय कार्यकर्ता?
हा, मस्त बनवलं त्या वेळेला.
हा
काय आता
हा, म्हणजे तुम्ही जे मागाशी म्हणला की तुम्ही दारू पित होता म्हणून त्यांनी तुम्हाला बनवलं कार्यकर्ता, बरोबर ना?
सांगू, दारू पित होतो म्हणून नव्ह, मी होतोच कार्यकर्ता तसा.
मग कामाचा माणूस, बर, कामाचा कार्यकर्ता.
हे
आपण आमदार या विषयावर बोलतोय. बर बर, काय कसं कार्य करत होता त्यांच्यासाठी, काय काय केलं आणखीन? उपाशी तापाशी राहिला असाल?
भरपूर केलं. उपाशी तापाशी पाक म्हसवड मध्ये गेलो, पाक कापड पाक काढून आमदारासाठी.
बर बर बर. त्यांच्या सभा असतील काय असतील त्यावेळी कार्यकर्ते गोळा करून नेले असतील की त्यावेळी?
त्यानं हा मग सगळं, हा मग लय भरपूर नेलं कार्यकर्ते मी.
कुठं कुठं नेलेले कार्यकर्ते गावातले माणसं?
म्हसवडला, वडूज, कातर खटाव, परत दहिवडीत
हां हां, बर बर. कशासाठी नेलं होतं त्यांना?
नेलं. आपली कार्यकर्ते होती सगळी,
बर बर
पण त्यांना ओळख ठेवली नाही आपली.
बर. कधी इकडं आले आता तर भेट कधी होते का त्यांची?
होती की.
बर, काय म्हणतात?
काय करायचं आहे आपले?
काय मग काय म्हणतात तुम्हाला?
हम्म काय म्हणतोय तेव्हा
काय म्हणतात तुम्हाला? जुना माझा मैत्र भेटला म्हणून मिठी मारत असतील ना कडकडून?
काय ह्याला मिठी मारतोय निचला.
नाही? अच्छा, इतकं इतका कसला राग आहे हो तुमचा त्यांच्यावर? एवढा राग कुणीच करत नाही, कुणीच नाही करत
लय राग आहे माझा
का?
त्याला. नाही शाळेला उचलून आपटाय त्याला.
हा, बर.
Prabhakar Deshmukh निवडून आणायचं या वेळेला.
अहो तुम्ही म्हणताय पण ते तुमचं Jaykumar Gore तुमचा कार्यकर्ता, तुम्ही त्याच्यासाठी झिजला. जयकुमार गोरेचे तुम्ही कार्यकर्ते, त्यांनी तुम्हाला घडवलं एवढं, त्यांनीच घडवलं ना तुम्हाला?
हा,
आणि मग तुम्ही असं नाव घेताय तुमच्या विरोधी पक्षातल्या व्यक्तीचं, हे चुकीचं आहे ना. तुम्ही जयकुमार गोरेंचंच काम करायला पाहिजे, तुम्ही त्यांचे कार्यकर्ते आहात.
कशा पाय करायचं, कशा पाय करायचं?
कशा पाय नाही करायचं, कशा पाय नाही करायचं ते मला सांगा.
नाही करायचं. अहो काय त्यानं केलं आमच्यासाठी?
काहीच नाही केलं.
काय केले? काय फायदा केला?
पाणी आणलं, पाणी आणलं म्हणतायत की.
आर पाणी आणलं तीनदा, पाणी पाणी आणलं तीनदा.
बर,
राजकारण पाण्यावर करतोय तू.
मग तीन टर्म मध्ये पाणी नाही आणलं?
हा हा कशाला आणलं पाणी?
बर,
काय पाणी आणलं तू?
हा,
हा तीनदा राजकारण करतोय, पाणी आणलं, मी पाणी आणलं, मी आणलं पाणी.
हो हो हो, माईक माईक माईक. हा
हा कशाला पाणी आणलं तो गांडू?
हा हा, बर, नाही नाही, असले हे शिव्या द्यायला तुम्हाला कोणी शिकवलं?
कशा पाणी आणलं त्यांनी? हा, त्यानं शिकवलं जया भाऊ.
शिव्या द्यायला तुम्हाला कोणी शिकवलं? त्यांनी शिकवलं. अहो, आमदार कधी शिव्या द्यायला शिकवतो? कुणी कुठला आमदार असं सांगेल का कार्यकर्त्याला शिव्या देत जा? हं?
त्यानं शिकवलं
काय शिकवलं होतं?
शिवाय द्यायला.
हा, काय म्हणजे कुणाला शिव्या देत जा म्हणून सांगितलं त्यांनी? हं?
दुसरेच नाही, राजकारणीच नाही.
म्हणजे विरोधी गटातल्या? असं कसं कुणी सांगेल हो? हा, पण ते Jaykumar Gore तर चांगला माणूस आहे म्हणतात, असं ते काही गुंडगिरी करत नाही वगैरे म्हणतात.
कशाला चांगला आहे?
गुंडगिरी तर करत नाहीत ते.
गुंडा आहे गुंडा त्यो.
हो, पण ते करत नाहीत ना गुंडगिरी?
एक नंबरचा गुंडा. गुंडा आहे गुंडा.
बर बर बर, धन्यवाद मानाजी, तुम्ही तुमचं दुःख व्यक्त केलं, तुमचा राग व्यक्त केला.
एक नंबर.
बघूया आपण हे तुमच्या भावना आपण लोकांपर्यंत पोचवूया.
पोचवा, अवश्य पोचवा,
मान खटाव मान खटावमधील जनतेला काय वाटतं बघू, त्यांचं त्यांनाच ठरवू द्या. धन्यवाद.
अवश्य पोचवा.